नमस्कार, lagnanantarhoilachprem या मालिकेचा रिव्ह्यू तुम्ही पाहत आहात. तर आता काव्या पार्थसाठी कॉफी घेऊन आलेली असते. पार्थ ती कॉफी पिऊन पाहतो आणि आता कॉफीला नावं ठेवत असतो की काय बेकार कॉफी बनवलेली आहे ही, अजिबातसुद्धा चव नाही आहे त्याला, जगातली सगळ्यात बेकार कॉफी, वाईट कॉफी जी असेल ना ती हीच असेल, कॉफीसुद्धा बनवता येत नाही का तुम्हाला? आता हे सगळं ऐकल्यानंतर काव्याला मात्र रडायलाच येतं. पण आता पार्थ तिला समजावतो की अहो असं काही नाही आहे, कॉफी खरंच खूप छान झाली आहे. पण काव्या आता बोलते की नाही नाही, मला कॉफी बनवता येतच नाही आणि आता यापुढे मी कॉफी बनवणारच नाही आहे, खरंच खूप वाईट झाली असणार आहे कॉफी आणि म्हणूनच तर तुम्ही तिला बेकार वाईट बोलले ना. तेव्हा पार्थ तिला समजावतो की कॉफी खरंच खूप छान झाली आहे, फक्त तुमची फिरकी घ्यायची म्हणून मी असं बोललो की कॉफी वाईट झाली आहे, पण खरं सांगायचं तर कॉफी छानच झाली आहे. आता मात्र काव्या चिडते आणि पार्थला मारतच बोलते की काय तुम्हाला माझी फिरकी घ्यायची होती. त्यावर पार्थ बोलतो की हो, या बोक्याला वाटलं की तुमची फिरकी घ्यावी म्हणून. त्यावर काव्या बोलते की हो, पण हीच मांजर जेव्हा फिसकारते तेव्हा मग तोच बोका 10 वेळा बोलून दाखवतो की नाही. तर असं आता या दोघांचं बोलणं सुरू असतं. तर पार्थ सांगतो की तुमच्या चेहऱ्यावर जे काही हसू येतं तुमची अशी फिरकी घेतल्यानंतर त्या स्माईलसाठी, त्या हास्यासाठी मी तुमची फिरकी घेत होतो वगैरे. तर त्यानंतर आता काव्या जी असते ती पार्थला सगळी कॉफी संपवायला सांगते. पार्थही तो कॉफीचा मग घेतो व कॉफी खूप छान झाली आहे वगैरे तिला परत एकदा सांगतो. तर आता पार्थ बोलत असतो की मला या कॉफीसाठी इतकी छान कॉफी बनवली त्यासाठी तुम्हाला काहीतरी गिफ्ट द्यायचे. त्यावर काव्या त्याला विचारते की काय गिफ्ट देणार आहात बरं तुम्ही. त्यानंतर पार्थ सांगतो की आता तुमचं स्केच तर काढून झालं आहे, मग एक काम करतो मी, आता तुमच्या नावाचा टॅटूच काढून घेतो माझ्या हातावर. आता टॅटूचं नाव काढल्यानंतर मात्र काव्याला आता जीवाने तिच्या नावाचा जो छातीवर टॅटू काढून घेतलेला असतो आणि त्यानंतर त्याने जो जाळलेला असतो, आता हा सगळा प्रसंग तिला आठवतो आणि ती फार जास्त बेचैन होऊन जाते. तर ती पार्थवर चिडते व बोलते की तुम्हाला काही कळतंय का की टॅटू म्हणजे हा आयुष्यभराची खूण होऊन जाते आणि नंतर मग तो असा जाळावा वगैरे लागतो. पण ती स्वतःला सावरते, तिच्या तोंडून काही सत्य बाहेर पडू नये याचा ती प्रयत्न करते व ती पार्थवर चिडते व बोलते की असा टॅटू वगैरे काही एक काढायचं नाही आहे वगैरे. आता काव्याचं हे असं रूप पाहून खरं तर पार्थलाही कळत नसतं की नक्की त्याचं काय चुकलं आहे आणि काव्या इतकी का हायपर झाली आहे टॅटूचं नाव ऐकल्यानंतर. तर इकडे आनंद निवासचा ऑक्शन आता सुरू झालेलं असतं. आनंद निवास आता विकायला काढलेला असतो आणि तिथे खूप सारे लोक आता बोली लावायला आलेले असतात.
तर नंदिनी मात्र तिथे असते. नंदिनी त्यांना रिक्वेस्ट करत असते, विनंती करत असते की आनंद निवास विकू नका म्हणून. ती फारच भावनिक झालेली असते. मात्र कुणी एक तिचं काही एक ऐकत नाही. आता तिथे बोली लावायला सुरुवात होते. तर 80,000पासून पुढे असं आता आनंद निवासची बोली त्यापुढे लागलेली असते. तर कोणी 1 करोड, 3 करोड असं सांगून आता बोली लावत असतं. तर आता हे जे ऑक्शन करणारे लोकं जे असतात तेही सांगत असतात की 3 करोड तर या जागेच्या मानाने किंमत खूप कमी आहे, तुम्ही लोकं एकदा जागेकडे पहा आणि मग ठरवा. तर तेवढ्यातच तिथे जीवा येतो आणि तो 10 करोड अशी किंमत सांगतो. आता जीवा तिथे आल्यानंतर नंदिनी मात्र गोंधळून जाते आणि त्याला विचारते की जीवा तू इथे काय करतोयस वगैरे. तर जीवा तिला थांबवतो व बोलतो की मी ते नंतर सांगतो. आणि त्याच्या हातामध्ये आनंद निवासचं एक छोटंसं त्याने प्रतिकृती बनवून आणलेली असते. तर तिथे आल्यानंतर तो 10 करोडची बोली लावतो. आता 10 करोडची बोली लागल्यानंतर पुढे मात्र कोणी काहीच बोलत नाही. आता हे बोली लावणारे भास्कर आणि बाकी सर्वच जण त्यांना सांगत असतात की 10 करोडपेक्षा कोणी जास्त बोली लावणारं आहे का वगैरे. पण 10 करोडपेक्षा जास्त बोली लावणारं मात्र तिथे कोणीही नसतं. आणि त्यामुळे तो आनंद निवास जो असतो तो आता जीवाला विकला जाणार असतो. तर ते बोली लावणारे वगैरे जे ऑक्शन करणारे जे लोकं असतात ते मात्र आता डिक्लेअर करतात की आनंद निवास जो आहे तो आता 10 करोड रुपयांना जीवाला विकण्यात आलेला आहे. आता हे ऐकल्यानंतर नंदिनी मात्र फार खुश झालेली असते, तिला तिचं घर परत मिळालं आहे म्हणून. तर भास्करचा चेहरा मात्र पडलेला असतो. आता त्या डॉक्युमेंट्सवर, पेपर्सवर सह्या करून बाकीच्या फॉर्मॅलिटीज कंप्लीट करायच्या असतात. त्यामुळे आता जीवाकडे ती फाईल दिली जाते आणि जीवाला त्याच्यावर पेपर्सवर साईन करून तो आनंद निवास नावावर करून घ्यायचा आहे. तर त्याआधी जीवा बोलतो की मला तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे की माझा दादा नेहमी म्हणायचा की नशीब नावाची गोष्ट आहे असते वगैरे. कालपर्यंत तुम्ही सगळेजण मला विक्रम देशमुख यांचा बिघडलेला मुलगा म्हणून ओळखत होते, पण आज याच बिघडलेल्या मुलाने हा आनंद निवास विकत घेतलेला आहे वगैरे. शेवटी कसं आहे ना की राजाच जिंकतो, शेवटी सगळा काही नशिबाचा खेळ असं बोलून खरं तर हे सगळं बोलणं जे असतं जीवाचं हे खरं तर या भास्करसाठी असतं. तर भास्करसोबत तो जो दुसरा माणूस असतो तो आता जीवाची माफी मागतो आणि आता जीवाला बाकीच्या फॉर्मॅलिटीज कंप्लीट करायला सांगतो. तर जीवाही आता भास्करकडे एकदम खुन्नस देतच त्याच्याकडे पेन मागतो सही करण्यासाठी आणि भास्करचाच पेन घेऊन तो आता सगळ्या पेपर्सवर सह्या करतो आणि एक चेक जो असतो तो भास्करच्या तोंडावर मारतो आणि बोलतो की 10 करोडचा चेक आहे हा आणि आजपासून आनंद निवास माझा आहे वगैरे. तर नंदिनी आता विचार करत बसलेली असते की जीवाने इतके सगळे पैसे कसे जमा केले असतील व बोलत असते, स्वतःशीच विचार करत असते की आजकाल यांचं काय चाललंय मला तर काहीच कळत नाही आहे. त्यानंतर तिथनं सर्व काही लोकं जे बोली लावायला आलेले असतात ते निघून जातात आणि त्यानंतर भास्कर आता जीवाला चिडवत असतो व बोलत असतो की तुला व्यवहारातलं काहीसुद्धा कळत नाही. अरे 8 कोटीची 8 करोडची जागा जी आहे ती तू 10 करोडला विकत घेतली आहेस. त्यावर जीवा सांगतो की भास्कर काय आहे, व्यवहार तर तुला कळत नाही आहेत. अरे जिथे भावना जोडलेल्या असतात ना त्यापेक्षा दुसरा कुठलाही व्यवहार मला मोठा वाटत नाही. आणि काय आहे की त्या आनंद निवाससोबत माझ्या माणसांच्या भावना जोडलेल्या आहेत आणि म्हणून 10 कोटी काय 20 कोटी जरी बोली लागली असती ना तरी मी तो आनंद निवास विकत घेतला असता. आता हे ऐकल्यानंतर भास्कर त्याला सांगतो की खरंच तू मूर्खच आहेस म्हणून, कारण थोड्याच दिवसांमध्ये तिथे ती जागा सरकार जमा होणार आहे आणि तिथे एक सरकारी हॉस्पिटल होणार आहे. आता हे ऐकल्यानंतर नंदिनी मात्र घाबरून गेलेली असते. तर काव्या आता इथे किचनमध्ये आलेली असते आणि तिला तो सगळा प्रसंग आठवत असतो की पार्थ तिच्यासाठी टॅटू काढायचं बोलतोय वगैरे, त्यामुळे ती बेचैन झालेली असते आणि तिथेच पडलेला कागद तिला सापडतो आणि तेव्हा तिला कळतं की आनंद निवासचं ऑक्शन होणार आहे वगैरे. त्यामुळे ती आता विचारात पडलेली असते की नंदिनीने तिला काहीच कसं नाही सांगितलं. तर आता इकडे नंदिनीसुद्धा घाबरून गेलेली असते तिथे सरकारी हॉस्पिटल होणार म्हटल्यानंतर. पण जीवा तेवढ्यातच तिथे महाजनींना बोलावतो आणि महाजनी आल्यानंतर तो ओळख करून देतो की हे माझे पार्टनर इन क्राईम आहेत वगैरे, हे महाजनी आहेत. आता भास्कर मात्र त्यांना पाहिल्यानंतर थोडासा बेचैन होतो, घाबरतो व बोलतो की हे तर सरकारी अधिकारी आहेत ना. त्यावर जीवा सांगतो की हे सरकारी अधिकारी नाही तर हा माझा माणूस आहे आणि आता तुला समजलं का की मी हा आनंद निवास ही जागा कशी मिळवली आहे ते. तर खरं तर आता जीवाचं हे रूप पाहिल्यानंतर नंदिनी मात्र गोंधळलेली असते, हे सगळं काय चाललंय तिला तेच कळत नसतं. तर जीवा मात्र आता भास्करची कॉलर पकडतो व बोलतो की हा आनंद निवास आहे आणि हा निवास आता माझा आहे, त्यामुळे तू इथनं निघायचं वगैरे. तर त्याचं हे वागणं पाहून खरं तर नंदिनी गोंधळलेलीच असते. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता भास्कर की आता जीवा जो आहे तो त्या आनंद निवासच्या चाव्या नंदिनीच्या हातात देतो व बोलतो की तुझा आनंद निवास आता तुझाच आहे. त्यानंतर नंदिनी बोलते की माझा नाही, हा आपल्या सर्वांचा आनंद निवास आहे वगैरे. तर इकडे किचनमध्ये आता काव्याने गॅस सुरू करून तसाच सोडून दिलेला असतो. पार्थ तिथे आल्यानंतर इतका गॅसचा वास आल्यानंतर तो पटकन जाऊन सिलेंडर बंद करतो आणि काव्याला विचारतो की हे सगळं कसं झालं, अचानक कोणी लायटर लावलं असतं तर काय झालं असतं. त्यावर काव्या सांगते की हे सगळं खरं तर माझ्याकडूनच चुकून झालेलं आहे, माझ्याकडनं सिलेंडर ऑन राहिला. त्यावर पार्थ तिला विचारतो की नक्की काय झालंय, नक्की काय बिनसलंय, तू इतकी अस्वस्थ का आहेस. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.